नमस्कार प्रेक्षक हो, अभिनेत्री प्राची पिसाटने ज्येष्ठ अभिनेते सुदेश मशिलकर यांच्यावर अश्लील मेसेज केल्याचे आरोप केलेले आहेत. पुरावे म्हणून स्क्रीनशॉटसुद्धा प्राचीने शेअर केलेत. प्राचीने केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे का, काय मेसेज केलेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी असंच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका तू चाल पुढं या मालिकेत प्राचीने तारा ही भूमिका साकारून घराघरात पोहोचली होती. प्राची मॉडेलिंगसुद्धा करते. प्राची पिसाटने सुप्रसिद्ध अभिनेते सुदेश मशिलकर यांच्यावर अश्लील मेसेज केल्याचे आरोप केलेत. सुदेश मशिलकर यांनी फेसबुकवर अश्लील चॅट केल्याचे स्क्रीनशॉट प्राचीने शेअर केलेले आहेत. सुदेश मशिलकर यांनी जाहीर माफी मागावी नाहीतर आणखी किस्से सगळ्यांना सांगणार अशी धमकीसुद्धा प्राचीने दिलेली आहे. हे आहेत स्क्रीनशॉट. सुदेश मशिलकर यांनी भाग्य दिले तू मला, अवघाची संसार, श्रीमंताघरची सून, पुन्हा कर्तव्य आहे, नकळत घडले सारे या लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. सध्या स्टार प्रवाहावरील काय होतीच होतीस तू काय झालीस तू या मालिकेत सुदेश मशिलकर महत्त्वपूर्ण भूमिकेत पाहायला मिळत आहेत. अभिनेत्री प्राची पिसाटने आरोप केल्यानंतर सुदेश यांचं फेसबुक अकाउंट हॅक झाल्याचं काही जणांनी म्हटलंय. तर प्रेक्षको, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.